विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे ज्ञानमुद्रा अकॅडमीच्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. तर पहा, नगरपरिषद भरतीबाबत आपण माहिती बघतोय. 3129 पदे रिक्त होती. जाहिरात कधी येणार? कारण की 15 जुलै गेलेली आहे. सरकारने यापूर्वीच नोटीस काढून सांगितलं होतं की लवकरात लवकर आम्ही नगरपरिषद भरतीची जाहिरात काढणार आहोत. त्यामध्ये 3000 पेक्षा जास्त पदांचा समावेश असेल आणि तारखा तर अशा दिल्या होत्या की त्या तारखेला म्हणजे 15 जुलैला तुमची ॲड येईल, 15 जूनला कंपनी फायनल होईल आणि 30 सप्टेंबरपर्यंत तुमचा निकाल लावू, अशा तारखा या ठिकाणी सरकारकडून प्रसिद्ध करण्यात आल्या होत्या. पण मात्र इथे आपल्याला काय दिसतंय की सरकारी कामाचा जर आपण विचार केला तर सरकारी काम काही दिवस थांब आणि तेच दिवस कधी महिन्यांमध्ये आणि कधी वर्षांमध्ये बदलून जातात हे आपल्याला नवीन्याने सांगण्याची गरज नाही. इथे मात्र पहा, तारीख दिलेली होती, जागा पहा. नगरपरिषद प्रशासन संचालनालयाने 29/5/2025 म्हणजे मे रोजीच्या पत्रान्वये दिलेल्या सूचनेनुसार व वेळापत्रकानुसार विहित मुदतीत पदभरतीबाबत नियोजन करून 30/9/2025 रोजीपर्यंत संपूर्ण कार्यवाही पार पाडण्याची दक्षता घ्यावी. दक्षता घेण्यास सांगितलेलं आहे. यामध्ये गट क च्या 2151 जागा होत्या, त्यासोबतच गट ड च्या 987 जागा आहेत. दुसरं म्हणजे असं, तारीख पहा, पहिली तारीख आहे जिल्हाधिकारी यांनी शासनाने नेमून दिलेल्या एका कंपनीसोबत करारनामा करणे. आता जिल्हाधिकाऱ्यांना का सूचना दिलेल्या आहेत? मे बी पॉसिबिलिटी आहे की ही जाहिरात जिल्ह्यानुसार येऊ शकते. पॉसिबिलिटी आहे, अजून कन्फर्म नाही, कारण की अजून कंपनीची निवड झालेली नाही, पण पॉसिबिलिटी आहे की जिल्ह्यानुसार जाहिरात येऊ शकते. दुसरं पहा, जी कंपनीची निवड करायची होती ती करायची होती 15 जून 2025 पर्यंत, पण अजून याबाबत कुठलीही अपडेट किंवा परिपत्रक समोर आलेलं नाही. दुसरं म्हणजे असं की दुसरी तारीख होती पदभरतीची जाहिरात प्रसिद्ध करणे, ही कधी? 15 जुलै 2025. तर आज आहे 16 जुलै. काल 15 जुलैला आपण याची वाट पाहिली, पण याबाबत कुठलीही अपडेट नाही आली. त्यासोबतच त्यांनी प्रसिद्धीपत्रक सुद्धा काढलं नाही. प्रसिद्धीपत्रक काढून की आणखी विलंब होणार आहे, किती दिवस लागतील, एक महिना लागेल का, 15 दिवस लागतील का, याबाबतही कुठलीही सूचना नगर परिषदेने दिलेली नाही. जी काही पूर्वीची तारीख दिली होती 15 जुलै, ती मात्र गेली. आज 16 जुलै आली. आज देखील काही अपडेट येते का ते आपण पाहूया. नंतर पहा, परीक्षेचा अंतिम निकाल जाहीर करणे 30/9/2025, म्हणजे एकंदरीतच असं पाहिलं आपण जुलै महिन्यात जर यांनी फॉर्म काढले, जुलै महिन्याच्या शेवटी शेवटी जरी तरी ऑगस्ट महिना हा फॉर्ममध्ये जाऊ शकतो. आणि त्यांचं म्हणणं आहे की सप्टेंबरमध्ये आम्ही निकाल लावू. तर ऑगस्ट महिना जर गेला फॉर्म भरण्यात आणि सप्टेंबरमध्येच निकाल लावायचा यांनी प्रयत्न केला तर नेमकं परीक्षा कधी होणार? ऑनलाईन परीक्षा घरी बसले देतील विद्यार्थी का नेमकी कसे देतील हे अजून स्पष्टरित्या झालेलं नाही. तर इथे एकच अंदाज समोर येतोय, तो म्हणजे की आगामी काळात आहे निवडणूक आणि निवडणुकीला अनुसरून शासनाने विविध घोषणांचा भडीमार या ठिकाणी केलेला आहे. जे काही नवयुवक आहे किंवा नवमतदार आहे त्यांना या ठिकाणी लोभित करण्याचा हा पराक्रम असू शकतो. एक 150 दिवसांचा कार्यक्रम राबवला, त्यामध्ये 3 लाख पदे रिक्त आहेत. किती? 3 लाख पदे रिक्त आहेत. मेगा भरती आम्ही जाहीर करूया आणि मेगा भरतीमध्येच भरपूर सारे पद विविध विभागांचे लवकरच आम्ही काढू असं त्यांनी सांगितलं. नेमकं कधी काढू हे मात्र सांगितलेलं नाही. आणि ज्या काही अगोदर तारखा दिलेल्या होत्या नगर परिषदेच्या संदर्भात त्या मात्र आता इथे आपल्याला अजून तरी कन्फर्म होताना दिसत नाही. यानंतर याबाबत जर काही अपडेट आली तर ती तुम्हाला आपल्या टेलिग्रामच्या माध्यमातून मिळेल. तुम्हाला काय वाटतं, कधीपर्यंत जाहिरात येऊ शकते? जाहिरात खरंच येईल का? निवडणुकीच्या पूर्वी येईल किंवा निवडणुकीच्या नंतर येईल? कारण की जाहिरात तर येणार आहे, जागा रिक्त आहे, जाहिरात येईल, पण 2025 मध्येच येते की 2026 यासाठी उलटतं हे आपल्याला पाहण्याजोगं राहील.